अक्कलकोट तालुक्यातील बोरामणी येथे पारंपरिक कुस्तीला आणि स्थानिक मल्लांना प्रोत्साहन देण्यासाठी पालकमंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्या उपस्थितीत आमदार केसरी दोन हजार पंचवीस या जंगी कुस्त्यांचं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आयोजन करण्यात आलं. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते श्री सोमनाथ पटणे यांच्या सुयोग्य आयोजनातून आणि पारंपरिक पद्धतीनं पार पडलेल्या या जंगी कुस्त्यांचा थरार अनुभवण्यासाठी परिसरातील असंख्य कुस्तीप्रेमी यावेळी उपस्थित होते. यावेळी अक्कलकोट तालुक्यासह परिसरातील प्रतिभावान मल्लांनी आपली ताकद, जिद्द आणि कसब यांचा सुंदर संगम दाखवत उत्कृष्ट कुस्ती केली. या कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील पैलवानांना चालना मिळत असून नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल आणि परंपरेला नवे बळ प्राप्त होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमास श्री सुनील कळके, श्री महादेव पाटील, श्री केदार विभूते, श्री किसन जाधव, श्री सोमेश क्षीरसागर, श्री श्रीकांत गायकवाड, श्री मधुकर चिवरे, श्री सिद्धाराम हेले, श्री सीताराम राठोड, श्री नेताजी खंडागळे, श्री अप्पा पाटील, श्री इरेश अंबरे, श्री प्रवीण चौगुले, श्री वैभव हलसगे, श्री नाना भोसले, श्री चन्नू मामा मटगे, श्री प्रदीप पाटील, श्री सागर कल्याण शेट्टी, श्री सागर कत्ते, श्री रवी रोकडे, श्री बसवराज शेळके, श्री दत्ता खंडागळे यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.